नाही नाही नाही.
नेऊन चालू
हॅलो, या की चालू या की नाही पुढे द्या.
बैलाला घालायचं आहे.
फुलं दिली का सगळ्यांना? विशाल, गुलाल किती द्या? आणा पुढे येऊन प- पाया पडा तोपर्यंत.
सर्वांनी आपल्या पायातल्या चपला काढा, टोप्याचं काढा, टोप्या काढा. सर्वात जास्त विजयच्या घराला मोठा मोठं दुःख झालेलं आहे, कारण का हा माणिक बैल म्हणजे आपल्या पूर्ण महाराष्ट्रात एक नंबर गाजलेला बैल आणि त्याच्याबरोबर आज मातीला हजर असणारा हा सोन्या बैल, सोनारपाड्याचा सोन्या म्हणजे आज तुम्ही फक्त चित्रात लाईव्हला बघितला असेल, परंतु प्रत्यक्षात आज तुम्ही आलेला आहे इथं.
आता मारी.
पाऊस जर पडत असला तर मोठ्या लोकांना तो मारत होता, तो नानांना आणि विजयच्या आईला कधीच मारत नव्हता. एकच वेळ असं घडलं होतं की ज्या स्पर्धेत माणिक हरला त्या दिवशीच फक्त नानांना त्यानं मारले, त्याच्या व्यतिरिक्त पूर्ण आयुष्यात कधी त्याने फुचकारला सुद्धा नव्हता. त्याने हे बैलाचं वैशिष्ट्य होतं, त्याला जिंकणं आणि हरणं त्याला कळत होतं. स्पर्धेला जायच्या
येतोय ना.
मामा, या की तुम्ही पुढे.
आता दही घाला.
थांबा जरा. थांबा.
धुणं चांगलं पाणी घे राहणार.
इकडे ते मैदान त्यांना. दोन तांबे दिले होतो ना? काय दिलं?
कोण आणलं काय?